Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सध्याच्या रणरणत्या उन्हात शीतल जलची आवश्यकता असताना दोंडाईचातील समाजसेवी तरुणांनी बस स्थानकात रविवारी दिनांक 6ला पानपोई सुरू केली. यावर्षी तापमान खूप जास्त असल्यानं गोरगरीब जनता, लहान बालक तसंच सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी फिल्टर पाण्याच्या जारची व्यवस्था करण्यात आली. या पानपोईचे आर्थिक सहाय्यक गुप्त आहे. या पानपोईचं उद्घाटन दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत, दोंडाईचा बस आगाराचे सहव्यवस्थापक जगदीश पाटील, स्थानकवासी संघाचे माजी अध्यक्ष रमेश कर्नावट, जैन सकल संघाचे अध्यक्ष मनोज मालू यांच्या हस्ते करण्यात आले. सदर पानपोईचे प्रकल्प प्रमुख भारतीय जैन संघटनेचे माजी अध्यक्ष धनराज श्रीश्रीमाळ, दोंडाईचा शहर तसंच ग्रामीण मराठी पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र टाटिया सर हे आहेत. तसंच या पानपोईच्या उद्घाटनाप्रसंगी नामको बँकेचे सल्लागार नेमीचंद सोलंकी, अशोक कुचेरिया, गणेश कोटेचा, शेखर कोठारी, दिनेश कर्नावट, महेंद्र चोपडा, नीरज मालू, पुष्पक टाटिया, ॲडव्होकेट मितेश टाटिया, निशांत कोठारी तसंच पत्रकार संघाचे विकास बागुल, पांडुरंग शिंपी आदी उपस्थित होते. रवींद्र टाटिया, Daksh Police News, Dondaicha.